नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनविले आहे नागलीचे किंवा नाचणीचे पौष्टिक आप्पे. नागलीमध्ये प्रोटीन, फायबर्स, कॅल्शियम, लोह इत्यादी खनिजे मोठ्या प्रमाणात असतात. त्यामुळे आपली हाडे मजबूत राहतात. म्हणूनच उत्तम आरोग्यासाठी नागलीचा आपल्या आहारात समावेश करावा. असे हे झटपट तयार होणारे पौष्टिक नागलीचे आप्पे कसे करायचे ते आपण बघू. आप्पे बनवण्यासाठी येथे मी एक वाटी नागलीचे पीठ, दोन ते तीन चमचे तांदळाचे पीठ, एक वाटी रवा, चार पाच लसूण पाकळ्या, दोन तीन हिरव्या मिरच्या व आल्याचा तुकडा, अर्धी वाटी कोथिंबीर, जिरे आणि ओवा घेतलेला आहे. येथे मी कांदा व टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या यात घालू शकता. हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरे, ओवा यांचे जाडसर वाटण मी करून घेतलेले आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये रवा, नागलीचे पीठ, तांदळाचे पीठ, आलं, लसूण, मिरचीचे वाटण, थोडी कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचे आहे. या मिश्रणामध्ये आता अर्धी वाटी दही घालून घेणार आहे. त्यामुळे आप्प्यांना छान आंबट चव येते. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून व्यवस्थित मिश्रण हलवून घेणार आहे. हे मिश्रण खूप पातळही नाही आणि खूप घट्टही बनवायचे नाही. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपण पीठ बनवून घेणार आहोत. हे मिश्रण आपल्याला पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आहे. त्यामुळे त्यातील रवा चांगला फुलेल. आता या मिश्रणामध्ये मी पाव चमचा खाण्याचा सोडा घालून घेतला आहे. आता त्यावर थोडेसे पाणी घालून चांगले व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. सोडा घातल्यानंतर लगेच आप्पे करायला घ्यायचे आहेत, त्यामुळे ते व्यवस्थित फुगतील. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपले पीठ तयार झालेले आहे. येथे मी आप्पे बनवण्यासाठी कास्ट आयर्नचे आप्पे पात्रे घेतलेले आहे. तुम्ही नॉनस्टिक आप्पे पात्रात देखील हे आप्पे बनवू शकता. आप्पे पात्रात या पद्धतीने सगळीकडे तेल घालून घ्यायचे आहे. यामध्ये आता थोडे थोडे मिश्रण घालून घेणार आहोत. पूर्ण वरपर्यंत हे मिश्रण घालायचे नाही. शिजल्यानंतर आप्पे फुलतात आणि वरती येतात, त्यामुळे थोडी जागा रिकामीच ठेवायची. या पद्धतीने मिश्रण घातल्यावर यावर आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचे आहे. मध्यम आचेवर ठेवायचा आहे. दोन मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आप्पे खालच्या बाजूने व्यवस्थित शिजलेले आहेत. हे सर्व आप्पे आता आपण पलटवून घेऊ.
तुम्ही पाहू शकता आप्पे खालच्या बाजूने खरपूस भाजले गेलेले आहेत. आता यावर परत दोन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून घेणार आहोत. या आप्प्यांवर थोडेसे तेल घालून दोन्हीही बाजूंनी चांगले खरपूस भाजून घेणार आहे. आहे ना अगदी सोपी recipe? मग तुम्हीही करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तयार झाले आहेत आपले पौष्टिक व चविष्ट nagliche appe. हे आप्पे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता. रवा घातल्यामुळे आप्प्यांना छान कुरकुरीतपणा आलेला आहे. रंग व चवही अप्रतिम झालेली आहे. अशा चविष्ट व पौष्टिक recipe पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.